नमस्कार, Lok Samachar 24 तासमध्ये आपले स्वागत आहे आणि आत्ताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. महाराष्ट्राच्या राजकारणाला हादरवणारी बातमी समोर येत आहे. शिवसेना पक्ष आणि धनुष्यबाण चिन्हाच्या वादावर आज सर्वोच्च न्यायालयाने मोठा निर्णय घेतला आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालील या कायदेशीर लढाईत न्यायालयाने आज दोन्ही बाजूंचा युक्तिवाद ऐकून घेतल्यानंतर आपला अंतिम निकाल राखून ठेवला आहे. या प्रकरणावर नोव्हेंबर 12 रोजी अंतिम सुनावणी झाली होती. निवडणूक आयोगाने धनुष्यबाण हे चिन्ह आणि शिवसेना हे नाव शिंदे गटाला दिले होते, ज्याला ठाकरे गटाने सर्वोच्च न्यायालयात आव्हान दिले होते. सर्वोच्च न्यायालयाचा हा निर्णय राज्याच्या सत्ता समीकरणांवर थेट परिणाम करणारा असेल. हा निकाल कधीही जाहीर होऊ शकतो. त्यामुळे राज्याच्या राजकारणात मोठा राजकीय भूकंप होण्याची शक्यता आहे. या निकालासंदर्भातील प्रत्येक अपडेट सर्वात आधी पाहण्यासाठी Lok Samachar 24 तासला फॉलो करत रहा. धन्यवाद.